अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. आपण जेव्हा देवपूजा करत असतो तेव्हा देवासमोर बसलेले असताना आपल्या डोळ्यातून अचानकच पाणी येतं. आपल्याला खूप रडावंसं वाटतं. आपण इतकं रडतो की आपलं मनही हलकं होतं. कधी कधी तर काय होतं की आपण इतके मोठ्याने रडतो की आपला आवाज सगळीकडे घुमत असतो. कधी कधी हुंदके येतात. कधी कधी देवपूजा करत असताना, सेवा करत असताना मनानेच आपल्या डोळ्यामध्ये पाणी येतं. कुठेतरी आपल्या मनात काहीतरी विचार येतात. आपल्याला एकटेपणाची भावना येते की मी एकटा आहे, मलाच सगळं करायचं आहे, अशी भावना येते आणि आपल्याला रडायला येतं. मग आपण देवासमोर जे रडतो किंवा देवासमोर आपल्याला रडू का येतं याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आपण देवासमोर रडतो ते शुभ आहे की अशुभ आहे, किंवा का रड आपल्याला देवासमोर असतानाच रडायला काय येतं. बघा, खूप कमी लोकं आहेत की ज्यांना देवासमोर बसलेले असताना, सेवा करत असताना रडायला येतं, हुंदके येतात. पण हे खरंच खूप शुभ आहे आणि एक अज्ञात अशी दैवी शक्ती असते की जिचा आशीर्वाद आपल्याला असतो. तर ज्या ज्या व्यक्तींना आत्तापर्यंत देवपूजा करताना, सेवा करताना रडायला येत असेल, हुंदके आलेले असतील, तर त्यांनी नक्की हा व्हिडिओ व्यवस्थित ऐका की तुमच्यासोबत असं का घडले. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, ज्यावेळी आपण देवासमोर असतो आणि आपल्या डोळ्यातून अश्रू येत असतील, आपल्याला रडायला येत असेल, तर असं समजून का जा की एखादी दैवी शक्ती किंवा कुठल्या तरी देवाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असतो, तेव्हाच आपल्यासोबत ही गोष्ट घडत असते. बघा, कधी कधी आपल्या आयुष्यामध्ये इतका अंधार असतो की सगळीकडून अंधार असतो, आपल्याला कुठेच काहीच मार्ग दिसत नाही. आपण इतकं खचून जातो आणि त्यावेळी आपण आपल्या देवांसमोर जाऊन रडतो, तिथे आपलं मन हलकं होतं. कारण आपले आपल्याला एवढं तर माहिती आहे की संपूर्ण जग जरी आपल्या विरुद्ध गेलं किंवा आपल्या पाठीशी कोणी उभा नसेल तरी आपले गुरु, आपले कुलस्वामिनी आई, आपली माऊली, आपले सर्व देवी देवता हे आपल्या पाठीशी नक्की उभे राहणार आणि ते नक्कीच आपल्या पाठीशी असतात. त्याचप्रमाणे बघा, जेव्हा आपल्या जवळच्या व्यक्ती ह्या आपल्याला जेव्हा संकटामध्ये त्यांची गरज असते तेव्हा त्या आपल्याला सोडून जातात, तेव्हा आपण खूप एकटे पडलं जातो. किंवा एखाद्या गोष्टीची आपण अपेक्षा केली आणि ते आपल्याला भेटत नाही तेव्हाही आपण खूप खचून जातो. म्हणजे असे जीवनामध्ये खूप प्रसंग येतात की जेव्हा आपण खचून जातो, आपली जवळच्या व्यक्ती आपल्याला सोडून जातात. त्याचप्रमाणे आपला एखाद्या व्यक्तीवरती खूप जीव आहे पण तो व्यक्ती आपल्याला धोका देऊन निघून जातो, तेव्हा आपल्याला खूप खचायला होत असतं. कधी कधी तर काय होतं की आपल्या एखाद्या व्यक्तीवरती खूप जीव असतो, तो आपल्यासमोर एक आणि इतरांसमोर एक असं वागत असतो आणि त्याच्या वागण्याचा आपल्याला जेव्हा आपल्याला हे कळतं की तो आपल्यासमोर खूप नाट नाटकी वागत आहे आणि जेव्हा आपल्याला हे सगळं समजतं तेव्हा आपण खूप खचतो. आपल्याला तेव्हा खूप आपल्या आयुष्यामध्ये अंधार येतो. पण बघा, कोणी जरी आपल्यासोबत नसेल ना तरी आपले गुरु आपल्यासोबत आहे, आपला परमेश्वर आपल्यासोबत आहे हे कधीही विसरू नका. आणि अशा वेळी जेव्हा एखादा व्यक्ती खूप खचतो तेव्हा तो देवासमोर जाऊन रडत असतो.
जेव्हा आपण खूप दुःखामध्ये असतो, खूप तुटलेलो असतो, खचून गेलेलो असतो, तेव्हा आपण परमेश्वरासमोर जातो आणि बघा अशा वेळी सुद्धा आपल्याला परमेश्वर आठवणं ही सुद्धा आपल्यावरती असणारी परमेश्वराची कृपा आहे. परमेश्वरासमोर आपण जातो, ज्या पण आपले इष्टदेवता आहे त्यांच्यासमोर जाऊन आपण रडतो, त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन आपण आपल्या मनामधील सगळं काही त्यांना शेअर करत असतो. बघा, एखाद्या जवळच्या व्यक्तीसोबत आपण आपल्या हृदयातलं सगळं काही सांगत असतो, तसं आपण जेव्हा देवासमोर रडत रडत आपल्या मनातील सगळं सांगतो तेव्हा आपलं मनही हलकं होतं आणि तेव्हा कसलीही फसवणुकीची भावना नसते, आपल्या मनामध्ये कसली ईर्ष्या नसते किंवा आपण खोटं खोटं करतोय असंही नाही, कारण आपण तेव्हा रडत असतो, आपण आपलं मन हलकं करत असतो आणि आपल्या हृदयामधून सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या बाहेर पडतात. तिथे कुठल्याही प्रकारची फसवणूक नसते. आपण जे काही बोलतो ते सगळं खरं बोलतो आणि तिथला एक ना एक शब्द देव सगळं काही ऐकत असतात. कारण तेव्हा आपलं जे तुटलेलं मन असतं ना ते ऐकण्यासाठी आपले परमेश्वर हे कधीच पाठीमागे सरकत नाहीत. ते सदैव आपलं सगळं काही ऐकून घेतात आणि जेव्हा आपण रडतानाच्या गोष्ट रडतानाच्या अवस्थेमध्ये देवाला सगळं शेअर करतो तेव्हा आपल्या मनामध्ये कसल्याही प्रकारची कपट भावना, फसवणूक या गोष्टी नसतात, कसलाही स्वार्थ नसतो. जे काही आहे ते सगळं हृदयामधून देवांसोबत आपण सांगत असतो. तर बघा, जेव्हा आपण देवासमोर अशा पद्धतीने रडतो ना तेव्हा देव आपल्यासोबत सदैव असतात. बघा, हे सगळं प्रत्येकच व्यक्ती अनुभवतो असं नाही, काहीच व्यक्तींना या गोष्टीचा अनुभव आलेला आहे, अनुभव येत आहे. कारण ज्यांच्यावरती परमेश्वराची कृपा आहे त्याच व्यक्तींना असं देवासमोर बसून रडायला येतं. कारण आपल्याला फक्त देवासमोर बसून ब-, मुद्दामहून रडायचे असं नाही, हृदयामधून मनामधून ते गोष्ट आपोआप घडते त्याला म्हणतात आणि तो व्यक्ती परमेश्वराशी एकरूप झालेला असतो. बघा, देव काय म्हणतात की तुमच्या वाईट काळामध्ये तुमच्यासोबत कुणीही नसू द्या, पण मी कायम तुमच्यासोबत आहे. आपल्या स्वामींचंच वाक्य आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणजे त्या वाक्याचा अर्थ असा आहे की सगळं जग जरी तुझ्या पाठीशी नसेल, सगळं जग इकडचं तिकडं जरी झालं ना तरी मी तुझ्यासोबत सदैव राहणार, सुखामध्येही तुझ्यासोबत राहणार, दुःखामध्येही तुझ्यासोबत राहणार, असं स्वामींचा आपल्याला प्रचिती, स्वामींचे हे जे वाक्य आहे या वाक्याचे अनेकांना स्वामींनी प्रचितीसुद्धा दिलेली आहे. ज्या व्यक्ती देवांसमोर अशा पद्धतीने रडतात किंवा रडायला येतं ते देवांशी एकरूप झालेले असतात. नकळत का होईना देव त्यांच्याशी बोलत असतात की बाळा तू रडू नको, तू आत्ता ज्या त्रासातून जात आहे, जे तू सहन करत आहे ते तू सहन कर, कारण तुझ्या मनामध्ये ज्या वाईट विचार आत्ता सध्या चालू आहे ते वाईट विचार तू काढून टाक, सगळे चांगले विचार क-, करायला सुरुवात कर. हे जग एक मोहमाया आहे, ही सगळं जग जे आहे ते खोट्याचं आहे आणि तुला ह्या गोष्टी, अ, समजल्यात ह्या हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण कसं असतं ना, या जगामध्ये आपल्याला वाटतं हा व्यक्ती माझा, तो व्यक्ती माझा, मला हे हवंय, मला ते हवंय, पण हे सगळं मोहमाया आहे किंवा तेवढ्या तेवढ्या पुरता आपल्याला त्या गोष्टीविषयी वाटणारं एक अट्रॅक्शन असतं.
पण जेव्हा हे रिअलाईज होतं तेव्हा आपल्याला हे सगळं रिअलाईज करून देण्याचं काम देव करत असतात. आणि देवाने आपल्याला असं सांगितलेलं असतं की भले तुमच्या विरुद्ध सगळं जग जाऊ दे, भले तुम्हाला एखादी गोष्ट खूप त्रास देऊ दे, पण मी तुमच्यासोबत कायमस्वरूपी आहे आणि मी तुला स्वीकारलेलं आहे. देव असं म्हणतात की मी तुला स्वीकारले. त्यामुळे आपण जेव्हा दुःखात असतो, रडत असतो आणि आपल्या शब्द तोंडातून निघणारा एक एक शब्द हृदयातून खरा असतो, त्यात मग कसलीही फसवणुकीची भावना नसते. त्यावेळी आपण ज्या काही प्रार्थना करतो त्या सगळ्या प्रार्थना देव आपल्या पूर्ण करतात. आपण ज्या संकटातून जातोय ती संकटं देव आपल्यावरची दूर करत असतात. आणि खूप कमी व्यक्तींना हा अनुभव येतो. बघा, जेव्हा हा अनुभव आपल्यासोबत येतो ना तेव्हा त्या व्यक्ती परमेश्वराशी एकरूप झालेल्या असतात आणि परमेश्वर सुद्धा आपल्याबरोबर बोलतोय ही भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली असते. त्यामुळे परमेश्वर जे सांगतात तेच ते करतात आणि तसंच ते त्यांच्या आयुष्यामध्ये वागतात. दुसरी गोष्ट एक महत्त्वाची ती म्हणजे अशी की जेव्हा आपल्याकडे खूप सगळं काही चांगलं असतं, एक आनंदाचं वातावरण असतं, तेव्हा आपण देवाला विसरतो आणि जेव्हा दुःख, संकट, त्रास असतात, यातना असतात तेव्हा आपण देवाला आठवतो. तर ही गोष्ट जी आहे ना ती खूप चुकीची आहे. तुम्ही तुमच्या आनंदाच्या काळामध्ये आणि दुःखाच्या काळामध्ये दोन्हीही काळामध्ये देवाला कधीच विसरायचं नाहीये. आनंद आहे देवाचे आभार माना, दुःख आहे देवाला प्रार्थना करा, देव तुम्हाला नक्की त्यातून बाहेर काढणार आहे. आणि ज्या व्यक्तींना देवासमोर बसून असं रडायला आलेलं आहे, ज्यांनी हा अनुभव घेतलेला आहे ना, ते व्यक्ती खरंच त्यांच्या आयुष्यामध्ये खूप नशीबवान आहेत, कारण नशीबवान व्यक्तीनेच हा अनुभव घेतलेला आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्हाला जर असं देवासमोर बसून रडायला येत असेल, हुंदके येत असतील, आपोआप तुमच्या डोळ्यातून पाणी येत असेल, मोठ्याने रडायला येत असेल, तर देव तुमच्याशी एकरूप झालेले आहे. तुम्ही जे काही बोलत आहात ते देव ऐकत आहे, देव ऐकत आहे. तुमची संकटं दूर होणार आहे, इच्छा पूर्ण होणार आहे आणि परमेश्वर तुमची साथ कधीच सोडणार नाही, मग ते सुख असो दुःख असो दुःख असो. तर हा त्याच्या मागचा एक हेतू असतो किंवा हा त्याच्या मागचा एक संकेत असतो. तर तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि ज्यांना ज्यांना हा अनुभव आला ना त्यांनी नक्की कमेंट्समध्ये शेअर करा की ताई मी ही ही सेवा करत होते किंवा मी असं असं देवांच्या समोर बसले होते आणि मला अचानकच रडायला आलं. तर तुमचे जे अनुभव आहे ते नक्की शेअर करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.